नमस्कार, मी प्रिया, Priya's Incredible Point या मराठी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज संडे आहे, सर्वांना सुट्टी आहे. सर्वांना म्हणण्यापेक्षा मला थोडी कामातून सुट्टी असते की मी स्वयंपाकातून सुट्टी घेते. एकदम साधा सोपा आज बेत बनवणार आहे, ते म्हणजे पावभाजी करणार आहे. तर ती पावभाजीची भाजी कशी करणार आहे मी, ती तुमच्यासोबत ती रेसिपी मी आज शेअर करणार आहे. आणि असे आज संडे आहे, आशुतोषला सुट्टी आहे, सो म्हटलं आता काहीतरी आज वेगळं करूयात. नाही तर आमचा रविवारचा मेनू ठरलेला असतो, त्याला डोसे खूप आवडतात माझ्या हातचे. तर ती पण रेसिपी मी तुम्हाला दाखवेल की कशा पद्धतीने मी भिजत घालते आणि माझ्या हातचे डोसे किती छान कुरकुरीत होतात. तर आज जास्त वेळ न घालवता आपण बघूयात की पावभाजी कशी करणार आहे मी. चला.
इथे मी बटाटे, फ्लॉवर आणि गाजर याचे मीडियम साईजचे तुकडे करून घेतले आहेत, म्हणजे ते शिजतील पटकन. तुम्ही बघू शकता याचे आकार. आता इथे ठेवणीतले सगळे मसाले घेतले आहेत. त्यानंतर आता ताटात काय काय घेतले, बारीक चिरलेली शिमला मिरची, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि पावभाजी मसाला. आता ही सगळी तयारी झाली आहे. आता इथे आपण काय केलं आहे, कुकर जो आहे तो तापवायला मी इथे ठेवला आहे. त्यात तुम्ही थोडं बटर घालू शकता किंवा तुम्ही थोडं तेल घालू शकता. ठीक आहे. आता मी याच्यामध्ये थोडंसं तेल घालते आहे आणि थोडं जिरं घालून त्यामध्ये ह्या सगळ्या भाज्या ज्या आहेत ते मी टाकते आहे. आता मी हे सगळ्या भाज्या या कुकरमध्ये टाकते. थोडंसं छानपैकी परतवून घेते आहे आणि यामध्ये आपण पाणी घालून ह्या भाज्या ज्या आहेत कुकरला शिजवून घेणार आहोत. छान आपल्याला भाजी जी आहे ती अशी छान गरगरीत करायची आहे. बरेच लोकांची जी भाजी असते एकदम अशी चिकट होते, कारण त्यात बटाट्याचं प्रमाण जास्त असतं. सो आता इथे जे आहे कुकरचं झाकण लावून घेतलं, एक 4 ते 5 शिट्ट्या होऊ द्यायच्या. तोपर्यंत आता इथे कढई तापत ठेवली आहे, तेल ठेवलं त्यामध्ये, आता बटर घालायचं आहे. कुकर होईपर्यंत इकडे आपण भाज्या वगैरे ज्या आहेत त्या आपण फोडणीला घालूयात. शिमला मिरची मी आता टाकली आहे, ती छान परतून घ्यायची आहे. या भाज्या शिजायला एक 5 ते 7 मिनटं लागतात, तोपर्यंत आपला कुकर गार पण होतो आणि शिट्ट्याही होतात. आता ढोबळी मिरची जी आहे ती छान झाली आहे, त्यामध्ये आता कांदा घालायचा आहे. छान तो परतवून घ्यायचा आहे गुलाबी रंग येईपर्यंत. या भाज्या पटकन व्हाव्यात, शिजाव्यात म्हणून यात थोडंसं तुम्ही मीठ ॲड करू शकता, पण लक्षात ठेवा भाज्या शिजताना पण आपण मीठ घातलं आहे. त्यानंतर आता ढोबळी मिरची म्हणजे आपली जी आहे शिमला मिरची, कांदा आणि टोमॅटो परतण्यासाठी पण थोडं मीठ घातलं आहे. त्या अंदाज घेऊनच आपण मीठ घालायचं आहे. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि याला छान शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत काय करायचं, कुकर आपला गार झाला आहे, ह्या ज्या भाज्या शिजल्या आहेत त्या छान मॅश करून घ्यायच्या. जे सगळं सारण आहे ते एकदम छान गरगरीत करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की मी गरम असतानाच या भाज्या ज्या आहेत ते छानपैकी मिक्स करून मॅश करून घेते.
कसं दिसते तुम्हाला पण समजेलच व्हिडिओमधून. खूप चिकट झालेलं नाही आहे, फ्लॉवरमुळे छान झालं आहे. जसा टेक्स्चर पाहिजे पावभाजीच्या भाजीला तसंच मिळालेलं आहे. आता याला छान मिक्स करून घेऊ आपण. तोपर्यंत आपल्या ज्या बाकीच्या कढईतल्या भाज्या ज्या आहेत, टोमॅटो, कांदा आणि शिमला मिरची, त्या पण परतून छान झाल्या आहेत. एक छान वाफ काढली आहे. आता याच्यामध्ये सगळे मसाले अगोदर घालायचे आहेत आपण. थोडीशी किंचित हळद घातली आहे, नॉमिनल, तुम्ही घालायची तर घालू शकता, स्किप करा. काश्मीरी लाल मिर्च टाकली आहे रंगासाठी छोटे 2 चमचे. त्यानंतर तिखट घातलं आहे 1 ते 1.5 चमचा, तुम्ही अजूनही घालू शकता. त्यानंतर धनेपूड मी इथे घातली आहे 1 ते 1.5 चमचा, छोट्या चमचाने बरं. त्यानंतर ठेवणीतला मसाला आणि छोटे जो चमचा आहे त्याच्याने 4 मोठे चमचे पावभाजी मसाला जो आहे तो मी इथे घातलेला आहे. म्हणजे पोहे खायच्या चमच्याने 2 मोठे चमचे, ठीक आहे. त्यानंतर हे जे आपण जे सारण केलेलं आहे पावभाजीचं ते आता मी कढईत घालून छान परतून घेते. तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे याला, छान दिसती भाजी. आता ही तुम्हाला थोडी घट्ट वाटत असेल, पण जे याचं उरलेलं पाणी आहे भाज्यांचं, उकडलेल्या भाज्यांचं, ते मी आता आपण याच्यात घालू. म्हणजे तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. तुमच्या फॅमिलीमध्ये थोडी घट्ट आवडते किंवा पातळ आवडते त्यानुसार तुम्ही पावभाजी ॲडजस्ट करू शकता. थोडी कोथिंबीर घालते, थोडं मीठ घातलं आहे, अंदाजानुसार घालायचं आहे, आपण अगोदर घातलेलं आहे सगळ्यांमध्ये त्यानुसार. आता तुम्हाला एक फायनल लुक दाखवते. तुम्ही बघू शकता पावभाजी किती छान झाली आहे. वरून कांदा घातला आहे, बटर टाकलं आहे, पाव मस्त छान भाजलेले आहेत. ऑफकोर्स आशुतोषच पाव भाजतो आमच्याकडे, कारण त्याला आवडतात आणि तो छानही भाजतो. So ready pav bhaji.
तुम्हाला ही पावभाजीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत भेटूया पुढच्या भागात. Bye bye.